नमस्कार मित्रांनो, मी ओमकार. सोलर पंप योजनेची जिल्ह्यानुसार लाभार्थी यादी काय आहे ती तुमच्या मोबाईलमधून तुम्ही पाहू शकता आणि त्या यादीमध्ये आपलं नाव आहे का नाही हे तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे चेक करू शकता. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जिल्ह्यानुसार लाभार्थ्यांची यादी कशी डाउनलोड करायची ते या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्र स्टेट असे निवडायचं आहे. यामध्ये दोन ऑप्शन आहेत, एक म्हणजे महाराष्ट्र मेडा आणि दुसरा ऑप्शन आहे Maharashtra M S D C L. जर महाराष्ट्र मेडामधून तुम्ही अर्ज केला असेल तर महाराष्ट्र मेडा तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि जर Maharashtra M S E D C L म्हणजे महावितरणतर्फे तुम्ही अर्ज केला असेल तर तुम्ही भरू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही किती एच पीसाठी अर्ज केला होता तो एच पी या ठिकाणी निवडायचा आहे आणि त्यानंतर आहे इयर ऑफ इन्स्टॉलेशन. ही माहिती फिल केल्यानंतर तुम्हाला गो ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता ज्यांनी ज्यांनी अर्ज केला होता त्यांचे इन्स्टॉलमेंट या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचा ॲप्लिकेशन नंबर, त्यांचं नाव, नंबर, त्यांचं डिस्ट्रिक्ट, त्यांचं विलेज, त्यांचं इन्स्टॉलमेंट इयर, त्यानंतर किती एच पीचा पंप आहे, पंप टाईप, त्याच्यानंतर पंप कॅटेगरी, सर्वात आणि सर्वात लास्टला आहे पंप सब टाईप. या ठिकाणी सगळी माहिती आपल्याला दिलेली आहे. त्यानंतर इथे खाली स्क्रोल करून तुम्ही पेजेस वाढवू शकता आणि पुढील माहिती पेज अपलोड करू शकता. या ठिकाणी तुम्हाला जरी पी डी एफ जरी पाहिजे असेल तरी त्यांनी ऑप्शन या ठिकाणी दिलेला आहे. या पी डी एफच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पी डी एफ यादी या ठिकाणी अशी डाउनलोड करू शकता. पी डी एफ यादी डाउनलोड झाल्यानंतर तुम्ही ओपन करून आपलं तुम नाव पाहू शकता. त्यानंतर सर्च करू शकता आपलं नाव पाहिलेला लागलेलं आहे का नाही. याच्यानंतर आपण महाराष्ट्र महावितरणतर्फे ज्यांनी ज्यांनी अर्ज केला होता त्यांचं या ठिकाणी आलं का नाही ते चेक करू. यामध्ये स्टेटमध्ये जायचं आहे तुम्हाला Maharashtra M S E D C L, त्यानंतर पंप किती एच पीचा आहे आणि इयर इन्स्टॉल इन्स्टॉलमेंट हे भर माहिती भरल्यानंतर पुढील गोमधून करायचं आहे तुम्हाला. ही अशी यादी तुम्हाला येईल. ही यादी डाउनलोड करण्यासाठी तुम्ही आणखीन पेजेस सर्च करू शकता आणि पी डी एफद्वारे ही माहिती साठवू शकता. आणि हा व्हिडिओ आपल्या शेतकऱ्यांना नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.